ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शरद पवार यांचा एक्झिट पोल, महाविकास आघाडीला एकशे सत्तावन्न जागा मिळणार. महाराष्ट्राच्या निवडणुकीचा भल्या भल्यांनी अंदाज लावला आहे. एक्झिट पोल करणाऱ्या कंपन्यांचे आकडेही आले आहेत. महायुतीची सत्ता येत असल्याचे हे आकडे सांगत आहेत. अशातच आता राज्याच्या राजकारणातील धुरंधर नेते शरद पवार यांनी आपला आकडा सांगितला आहे. शरद पवार यांनी आपल्या उमेदवारांची ऑनलाईन बैठक घेतली. राज्यभरातून शरद पवार राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत एक्झिट पोलवरही चर्चा करण्यात आली. यावेळी शरद पवारांनी या एक्झिट पोलचा लोड घेऊ नका असा सल्ला आपल्या उमेदवारांना दिला. महाविकास आघाडीच्या एकशे सत्तावन्न जागा येतील असे पवार म्हणाले. जोवर निकाल लागत नाही तोवर मतमोजणी केंद्र सोडायचं नाही असा आदेशच पवारांनी आपल्या उमेदवारांना दिला आहे. जिंकल्यावर प्रमाणपत्र घेऊनच थेट मुंबई गाठायची व्यवस्था करून ठेवा असंही पवारांनी म्हटलं आहे. ग्रामीण भागातून येणाऱ्या आमदारांची राहण्याची व्यवस्था मविआकडून करण्यात आली आहे. शरद पवारांनी एकशे सत्तावन्न जागा सांगितल्याने उर्वरित जागा या महायुती, अपक्ष व इतर पक्षांना जाण्याचा अंदाज लावण्यात येतोय. सत्ता स्थापनेसाठी एकशे पंचेचाळीस जागांची आवश्यकता आहे. त्यापेक्षा बारा जागा जास्त महाविकास आघाडीला मिळत असल्याचा दावा पवारांनी केलाय. बहुतांश एक्झिट पोलनी महायुतीला बहुमत मिळाले तर त्यांची सत्ता येईल असं म्हटलं आहे. यामुळे आता नेमकं खरं कोणाचे हे उद्या तेवीस नोव्हेंबरला समजणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.